नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. नवापूरमध्ये घरफोडीचा छडा, एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नवापूर पोलिसांनी एका घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत रुपये एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि दोन मोबाईल फोन जप्त केले आहेत. जयेश शंकर वसावे, शास्त्रीनगर, नवापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री त्यांच्या राहत्या घरातून मागील दरवाजाची कडी तोडून अज्ञात व्यक्तीने प्रवेश केला आणि रुपये एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास सुरू असताना नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत संशयित व्यक्तीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार तपास केला असता शास्त्रीनगर परिसरातील एका विधी संघर्षग्रस्त बालकाने हा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्या बालकाला त्याच्या पालकांच्या समक्ष ताब्यात घेतले आणि विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने घरातून चोरलेले दोन मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि घड्याळ असा एकूण रुपये एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास किमतीचा मुद्देमाल पोलिसांना काढून दिला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे करत आहेत. या कामगिरीमध्ये पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार अमोल जाधव, दिनेश कुमार वसुले, महिला पोलीस नाईक भारती आगळे, पोलीस शिपाई दिनकर चव्हाण, दिनेश बाविस्कर, संजय गावित यांचा सहभाग होता.